राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन नेत्यांना दिलासा देणाऱ्या घडामोडी समोर आल्यात. यातले एक आहेत Chhagan Bhujbal आणि दुसरे आहेत nawab malik. सध्या हे दोन्ही नेते अजित पवार गटासोबत आहेत, जे भाजपसोबत सत्तेत आहेत. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री Chhagan Bhujbal यांना दिलासा दिलाय. या संदर्भातली EDची याचिका फेटाळली आहे. या प्रकरणात भुजबळ यांना मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या जामिनाला EDनं आव्हान दिलं होतं. तर शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानच्या निमित्तानं आमने सामने आलेल्या Sameer Wankhede आणि nawab malik यांच्या वादातही आता नवी माहिती समोर आली आहे. वानखेडे यांनी नवाब मलिकांविरोधात जी तक्रार केली होती त्यात मलिकांविरोधात पुरावेच नाहीत, त्यामुळे त्याचा क्लोजर रिपोर्ट दाखल करत आहोत असं मुंबई पोलिसांनी उच्च न्यायालयात सांगितलंय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. Chhagan Bhujbal यांच्या विरोधात थेट EDनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, पण ही याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या न्यायपीठानं EDची याचिका फेटाळताना भुजबळ यांनी अटकेला आव्हान देणारी याचिकाही फेटाळली आहे. भुजबळ यांना या प्रकरणात 2018 मध्ये जामिनावर मुक्त करण्यात आलं होतं. त्यामुळं आता कलम 336 अन्वये यात हस्तक्षेप करण्याचं कोणतंही कारण नसल्याचं न्यायमूर्तींनी EDची याचिका फेटाळताना नमूद केलंय. तर NCPचे माजी झोनल अधिकारी आणि केंद्रीय महसूल अधिकारी Sameer Wankhede यांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते nawab malik यांच्या विरोधात एक तक्रार दाखल केली होती. पण या तक्रारीत पुराव्याअभावी क्लोजर रिपोर्ट दाखल करत आहोत अशी माहिती मुंबई पोलिसांनी उच्च न्यायालयाला दिली. वानखेडे यांनी nawab malik यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. वानखेडे यांनी केलेल्या तक्रारीनुसार nawab malik यांच्या जावयाला ड्रग्ज प्रकरणात अटक केल्यानंतर मलिक यांनी वानखेडे व त्यांच्या कुटुंबियांच्या जातीबद्दल बोलत कुटुंबियांची बदनामी केली असा आरोप वानखेडेंनी केला. ऑक्टोबर 2021 मध्ये वानखेडे यांनी ही तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही असा आरोप करत Sameer Wankhede यांनी संबंधित तक्रारीचा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. 14 जानेवारी रोजी सरकारी वकील SS Kaushik यांनी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे व न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाला याबाबतची माहिती दिली. वानखेडे यांनी केलेल्या तक्रारीसंदर्भात पोलिसांनी तपास केला. पुराव्याअभावी सी समरी रिपोर्ट दाखल करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलंय. सी समरी रिपोर्ट दाखल केल्यानंतर तक्रारदार या रिपोर्टला न्यायालयात विरोध करू शकतो आणि आव्हानही देऊ शकतो. न्यायालयानं पोलिसांचं विधान स्वीकारत करदाता सेवा महासंचालनालयाचे अतिरिक्त आयुक्त Sameer Wankhede यांच्या याचिकेत काही उरलं नाही असं म्हणत याचिका निकाली काढली. हे करताना न्यायालयानं म्हटलं की योग्य त्या मंचापुढं योग्य ती पावलं उचलण्याची वानखेडे यांना मुभा आहे. आम्ही याचिकाकर्त्यांच्या तक्रारीच्या गुणवत्तेत किंवा पोलिसांनी केलेल्या तपासाच्या खोलात गेलो नाही, त्यामुळं सर्व पक्षांचे सर्व मुद्दे खुले आहेत हे सांगण्याची आवश्यकता नाही असं न्यायालयाने यावेळी स्पष्ट केलं.
दरम्यान माजी NCB अधिकारी Sameer Wankhede यांच्या मोठ्या बहिणीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते nawab malik यांच्या विरोधात बदनामी आणि पाठलाग केल्याची तक्रार केली आहे. या प्रकरणाचा तपास करण्याचे निर्देश दंडाधिकारी न्यायालयानं पोलिसांना दिलेत. यास्मिन या व्यवसायानं वकील आहेत. आपल्या भावावर आणि कुटुंबावर दबाव आणण्यासाठी बदनामी करण्यात आल्याचा आरोप यास्मिन यांनी केलाय. मलिक यांनी यास्मिन यांच्या सोशल मीडियावरचे काही फोटो डाउनलोड करून ते त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर पोस्ट केले. हे एक प्रकारे पाठलाग करण्यासारखं आहे असा त्यांचा आरोप आहे. दंडाधिकारी AK Tiwari यांनी CrPC 202 अंतर्गत या प्रकरणाचा तपास करण्याचे निर्देश पोलिसांना दिलेत. या दोन्ही प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या Chhagan Bhujbal आणि nawab malik या दोन्ही नेत्यांना दिलासा मिळाल्याचं आता दिसून येत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.